बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक तुम्हाला जनरल नॉलेजचा मी तुला एक तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. त्याचं उत्तर ज्यांना येतं त्याने हात वर करून द्यायचं. एकदम सोपा प्रश्न आहे. आता मी काय केलेलं आहे, एक तराजू घेतलाय असं समजा. तराजू एका बाजूला मी ठेवलाय एक किलो कापूस आणि दुसऱ्या बाजूला ठेवलाय एक किलो लोखंड. एका बाजूला कापूस आहे, एका बाजूला लोखंड आहे. कोणत्या बाजूचं वजन जास्त असेल? हात वर करून उत्तर द्या. हा, लोखंड.
लोखंड.
मोठ्याने उत्तर दे.
लोखंड.
लोखंडाचं वजन जास्त असेल असं त्याने उत्तर दिलेलं आहे. तू रे?
लोखंड.
लोखंडाचं वजन जास्त असेल असं उत्तर दिलेलं आहे.
लोखंड.
लोखंडाचं, लोखंड. बरं, तुमचं काय उत्तर आहे? लोखंडाचं वजन जास्त आहे.
लोखंड.
लोखंडाचं. बघा, सगळ्यांनी लोखंडाचं वजन जास्त सांगितलंय. हा, तू सगळे सेम असेल असं यानं उत्तर दिलेलं आहे. सारखं वजन असेल. कसं असेल रे? जरा विचार करा आणि उत्तर द्या. बघा, एका बाजूला एक किलो आहे, दुसऱ्या बाजूला पण एक किलोच आहे. तराजूची कोणती बाजू खाली जाईल? ही जाईल की ही जाईल? ही सेम राहतील. खरं सेम राहायला पाहिजे ना, कारण एक एक किलो वजन आहे दोन्ही बाजूला. कसं नाही, दोन्हीकडचं वजन सारखं असल्यामुळे तराजू जो आहे तो एका लेवलला राहील. आलं लक्षात? ठीक आहे. दोन्ही बाजूचं वजन सारखंच असेल, तराजू एका लेवलला राहील.